नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता पंकज काका हे घराच्या बाहेर असताना तो जे सी बीचा ड्रायव्हर तिथे येतो आणि म्हणतो की ओ काका, कशी आहे तुमची मुलगी? मला भर रस्त्यात म्हणाली की ए चल, मला मा तुझा जे सी बी ना माझ्या घरी घेऊन चल. ते ऐकताच आता पंकज काका हसू लागतात. आणि त्यानंतर मग तुमची मुलगी मशीनच्या पुढच्या बकेटमध्ये जाऊन बसली आणि तीही अगदी तोऱ्यात. तो ड्रायव्हर म्हणतो की अहो, ती तिकडचं काम सोडून मला इकडे घेऊन आली. पंकज काका म्हणतो की हे तर एकदम मस्त झालं. आणि पंकज काका हसू लागताच आता तो ड्रायव्हर अजूनच रागावतो आणि म्हणतो की मी एवढं सिरियसमध्ये बोलतोय आणि तुम्हाला मस्करी सुचते का? पंकज काका म्हणतात की पण एवढं झालंय तरी काय, तुम्ही एवढं का रागावताय? तो ड्रायव्हर म्हणतो की अहो काय झालं म्हणजे दिवसाचं तीन तासाचं माझं काम बुडालं आणि तुम्हाला माहिती आहे का ते किती मोठं कॉन्ट्रॅक्ट होतं. तो ड्रायव्हर म्हणतो की माझं तासाला तीन हजार रुपये भाडं बुडालं आणि एवढंच नाही तर दोन तीन ठिकाणी माझ्या मशीनला खर्चटलंसुद्धा. तो ड्रायव्हर म्हणतो की हे सगळं नुकसान कोण भरून देणार? तर तेवढ्यात आता अक्षय त्या जे सी बीवाल्याचं ते बोलणं आतमधून ऐकतो आणि आता तेवढ्यात त्या ड्रायव्हरचे लक्ष अक्षयकडे जाते आणि अक्षयकडे लक्ष जाताच तो ड्रायव्हर अक्षयला त्याच्याकडे बोलावत म्हणतो की ए ओ भाऊ, तुम्ही जरा इकडे या. तर अक्षय आता त्याच्याकडे जातो. अक्षयकडे बघत तो ड्रायव्हर म्हणतो तुम्ही तेच ना जे मॅडम बरोबर माझ्या बकेटमध्ये जे सी बीच्या वर गेले होते. तो ड्रायव्हर आता बोट करत म्हणतो की आता काढा माझे पैसे, नऊ हजाराचं नुकसान झालंय. तो ड्रायव्हर म्हणतो की सांगा यांना, तुमच्या मुलीच्या बालिशपणामुळे मला एवढं नुकसान सहन करावं लागतंय. आणि आता अक्षय त्याच्याकडे जाऊ लागतो तर तो ड्रायव्हर आता घाबरतो आणि तो ड्रायव्हर म्हणतो की ओ काका, सांगा ना यांना, मी काही नाही केलं बरं का, माझे पैसे द्यायला सांगा. अक्षय अजूनच जवळ जातो तर तो ड्रायव्हर आणखीनच घाबरत विचार करतो की आता मारतो की काय हा. अक्षय अगदी त्याच्या जवळ येतो, रागाने अक्षय त्याच्याकडे बघत असतो. आता तो ड्रायव्हर घाबरतो, मोठे डोळे करत तो पंकज काकाला म्हणतो की ओ काका, सांगा ना आता हे काय होणार आहे काय माहिती. तेवढ्यात अक्षय त्या ड्रायव्हरला मिठी मारतो. ते बघून तो ड्रायव्हर आता अवाकच होतो. आता त्या ड्रायव्हरचे आभार मानत अक्षय म्हणतो की thank you काका, आजपर्यंत माझ्या बायकोच्या तोंडून मला जे ऐकायला मिळालं नव्हतं ते आज मला तुमच्यामुळे ऐकायला मिळालं आणि खरंच तुमचे खूप खूप आभार. ड्रायव्हर म्हणतो की असं आहे का, म्हणजे त्या मॅडम आणि तुम्ही नवरा बायको आहेत तर, आणि ही तर प्रेमाची गोष्ट आहे का, मग तर झालंच. ड्रायव्हर म्हणतो की आता ते नुकसान वगैरे जाऊ द्या, काही ते सोडा, फक्त प्रेम जिंकलं पाहिजे. आता ड्रायव्हर म्हणतो की तुमचं प्रेम सेट झालं ना, मग आता हे मशीनचं वगैरे द्या सोडून, ते तुम्ही एवढं मनाला लावून नका घेऊ. पंकज काका म्हणतो की तुम्ही तुमच्या नुकसानाचा विचार करू नका, तुमच्या नुकसान भरपाई जी झाली ना ती आपण देणार. तर ड्रायव्हरही खुश होतो. आणि त्यानंतर पंकज काका म्हणतो की ड्रायव्हर तुम्ही काही काळजी करू नका, तुम्हाला पार्टीसुद्धा देतो, घेताना तुम्ही थोडी थोडी. तर ड्रायव्हर म्हणतो हो हो.
अक्षय म्हणतो की बरं तुमची पार्टी वगैरे चालू द्या, मी जरा वाट बघतोय रमा उठण्याची, रमा कधी उठते ती. तेव्हा पंकज म्हणतो की अहो तिला आज पूर्ण झोपू द्या, पूर्ण आराम करू द्या, मग उद्या सकाळी बघा. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की नाही, आज जे काही झालंय, अक्षय म्हणतो की आज जे काही झालंय ना ते कळायच्या आत रमा इथून निघणार आहे, तेव्हा मला तिच्याशी बोलायचं आहे. तेव्हा पंकज काका बोट करत ऑल the best करतात आणि पंकज काका आता ड्रायव्हरला घेऊन तेथून निघून जातात. आणि इकडे आता रमा ही कॉटवर झोपलेली असताना अचानक रमाला जाग येते आणि पटकन रमा उठून बसते आणि इकडे तिकडे बघू लागते. रमा तिथे फक्त एकटीच असते आणि रमा आता घड्याळाकडे बघताच आता घड्याळात अकरा वाजलेले असतात आणि डोक्याला हात लावत आता रमा म्हणते की आई शपथ, मी खरंच त्यांना I love you म्हणाली, मी तर हे स्वप्न नव्हतेच बघत. हे आता रमाला कळून चुकतं. आणि इकडे तिकडे बघत आता रमा विचार करते की आता मी सगळ्यांच्या समोर कसं जाऊ आणि पहिल्यांदा यांच्या समोर. आणि रमा म्हणते की कोणी मला बघायच्या आत मी आता इथून निघून गेलेलंच बरं. आणि त्यानंतर आता पटकन रमा तिचे सँडल घेऊन अलगद मांजराच्या पावलांनी दरवाजा उघडते आणि तेथून जाऊ लागते. पण तेवढ्यात तेवढ्यात पाठीमागून आपला कोणीतरी हात धरला हे रमाच्या लक्षात येतं आणि रमा पाठीमागे बघते तर आता अक्षयने रमाचा हात धरलेला असतो. आणि अक्षय म्हणतो काल रात्री काय झालं ते आठवतंय का तुला, आठवण करून देऊ. आता अक्षय म्हणतो की काल रात्री काय घडलं, तर लगेच आता रमा म्हणते की काल रात्री जे काही घडलं ते नशेत घडलं, तुम्ही नाही का नशेमध्ये बोलले होते. रमा म्हणते माझ्याकडून सुद्धा तसंच झालं. आणि रमा म्हणते की त्याला काही अर्थ नव्हता. तेव्हा अक्षय रमाला आपल्याकडे ओढतो तर रमा अक्षय समोर येते आणि त्यानंतर अक्षय रमाला म्हणतो की आता तू पूर्ण शुद्धीत आहे ना, मग शुद्धीत बोल. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की बरं चल, मी आता तुला पूर्ण शुद्धीत बोलतो, मी अक्षय मुकादम, मी रमा मुकादम तुला. तर तेवढ्यात रमा अक्षयच्या तोंडाला हात लावते आणि रमाला आता अण्णासाहेबांचे बोलणे आठवते. अण्णासाहेबांनी रमाकडून वचन घेतलेलं असतं की तू यापुढे अक्षय मुकादमाला कधी भेटणार नाही आणि जरी भेटला तरी तू त्याच्याशी बोलणार नाही, हे मला तू वचन दे. तेव्हा आपण कसे अण्णासाहेबांना वचन दिलं हे आता रमाला आठवतं. आणि लगेच आता रमा म्हणते की मी, तेव्हा आता अक्षय म्हणतो की मी काय रमा पुढे बोल. आणि अक्षय आता रमाला म्हणतो की रमा खरं सांग, तू माझ्यावर खरंच प्रेम कधी नाही केलंस का, एक महिना एक वर्ष. अक्षय म्हणतो की एक आठवडा निदान एक दिवस तरी तू माझ्यावर प्रेम नाही केलंस का रमा. आणि अक्षय म्हणतो की एक क्षणभर सुद्धा तू प्रेम केलं नाहीस का. अक्षय म्हणतो की केलंच ना. तर रमा म्हणते नाहीये माझं तुमच्यावरती प्रेम. ते ऐकताच अक्षयला धक्का बसतो. आणि त्यानंतर आता रमा अक्षयकडे बघत अक्षयपासून थोडीशी बाजूला जाते आणि रमा बाजूला जाताच पुन्हा आता रमा थबकते तर अक्षय रमाकडे बघू लागतो. आणि रमाकडे बघत अक्षय विचार करत तो की हे बघ रमा, तू स्वतःशी खोटं बोलू शकतेस पण माझ्याशी नाही, आणि तुझ्या डोळ्यात मी माझ्या विषयीचं ते प्रेम बघितलंय रमा. आणि रमाकडे बघत एकटक विचार करत अक्षय विचार करतो की रमा प्लीज एकदा तू माझ्याकडे बघ.
आणि अक्षय म्हणतो की तू एकदा जर माझ्याकडे बघितलं तर मी समजून जाईल. तर पटकन रमा आता तिरप्या नजरेने अक्षयकडे बघते तर अक्षयला हायसं वाटतं. रमा आता प्रेमाच्या नजरेने अक्षयकडे बघत असते आणि अक्षय आता रमाच्या डोळ्यात तिचं मा आपल्याविषयीचं प्रेम बघतो. आणि रमा अक्षयकडे बघत तेथून निघून जातो तेव्हा अक्षय समजून चुकतो की रमा, तू जरी स्वीकार केला नसला तरी तुझं माझ्यावर नक्की प्रेम आहे. तर तेवढ्यात मालविका वरून खाली येते आणि त्यांच्याकडे बघू लागते. आणि इकडे आता आरोही स्कूलमध्ये आलेली असते आणि आता गोलू आणि आरोही दोघेही आता तिथेच बाकड्यावरती बसलेले असतात. तेव्हा आरोही आता रात्री घडलेली हकीकत आता गोलूला सांगते आणि आरोही म्हणते की अगं अरे गोलू बघ, माझ्या आईने सुद्धा माझ्या बाबांना प्रेमाची कबुली दिली आणि त्याचा माझ्याकडे सगळा Video देखील आहे. गोलू म्हणतो खरंच? तर आरोही म्हणते हो. आता गोलू म्हणतो की तुझ्या आईने तुझ्या बाबांना I love you म्हटलं यावर माझा विश्वासच बसत नाही आहे आरू. आरोही म्हणते की अरे हिरो हिरोईन असतात ना, अगदी तसंच सेम, आणि तेही सिनेमा स्टाईलने बरं का. तो मला ते अगोदर काही खरं वाटलं नव्हतं, पण तो क्षण माझ्यासाठी खरंच खूप महत्त्वाचा होता. आरोही म्हणते गोलू आता सगळं ठीक होणार आहे. गोलू म्हणतो खरंय आरू, आता तुझं ड्रीमसुद्धा पूर्ण होणार आहे. आणि आरोही म्हणते की गोलू अरे मला असं झालं की मी कधी एकदा घरी जाते ते, आणि घरी गेल्यानंतर आई बाबा नक्की एकत्र झाले असतील आणि आईला आता किती जरी जायचं असेल तरीसुद्धा बाबा तिला पाठवणारच नाही. आणि आरोही म्हणते की मी सुद्धा तिला जाऊ देणार नाही, दोघांना अशी घट्ट मिठी मारून ठेवील मी. आणि गोलू म्हणतो की अगं बाई वेडाबाईच आहे तू, आता तर स्कूल आहे, तू कशी जाणार घरी? तेव्हा आता लगेच गोलू म्हणतो की चल मॅथचा पिरियड आहे आणि मॅथचा अभ्यास करायचा आहे. आरोही पटकन आता गोलूच्या कानात काहीतरी सांगते. गोलू ते ऐकून म्हणतो की अरे बापरे, म्हणजे तू एवढं सगळं करणार आहेस? तर आरोही म्हणते की हो, माझ्या आईबाबांसाठी मी एवढं तर करूच शकते ना. आरोही म्हणते की तू फक्त मला साथ देणार. गोलू म्हणतो हो, पण मला एवढी ॲक्टिंग नाही करता येत ग. गोलू म्हणतो की अगं मी पकडला जातोय. तर आरोही म्हणते तू काही काळजी करू नको, don't वरी गोलू, मी आहे, मी सगळं काही ॲडजस्टमेंट करून घेईल. आणि एवढ्यात आता आरोही नाटक करत आता ओरडू लागते आणि म्हणते की गोलू माझं पोट दुखतंय. गोलूसुद्धा आता उठून उभा राहतो आणि आरोही आता मोठमोठ्याने ओरडू लागते. गोलू म्हणतो की कोणी आहे का, हिचं पोट दुखतंय. तेवढ्यात मॅडम तिथे येतात. आरोहीला धरत म्हणतात की काय झालं बाळा? तेव्हा आरोही म्हणते की माझं पोट दुखतंय, माझ्या आईला फोन करा. मॅडम म्हणते की मी तुझ्या पॅरेंटला लगेच कॉल करते, थांब. आणि आरोही लगेच आता मॅडमकडे बघते तर मॅडम आता फोन लावू लागते. आरोही रडण्याचं नाटक करत गोलूला वेल्डन करते. मॅडम म्हणतात की हो बाळा तू शांत हो, मी तुझ्या पॅरेंट्सला फोन लावलाय. आणि इकडे इकडे आता इरावती आणि मालविका दोघीही बेडरूममध्ये असतात. तर इरावती आता मालविकाला म्हणते की हे बघ, तुला आता या संधीचा फायदा घ्यावा लागणार आहे आणि जर तुला अक्षयशी लग्न करायचं असेल आणि त्यासाठी आता आपल्याला हा प्लान करायचा आहे असे इरावती मालविकाला बोलते. इरावती म्हणते की आजपर्यंत तू जशा अक्षयच्या कॉफीमध्ये गोळ्या टाकत होती ना, तशा आजसुद्धा अक्षयच्या कॉफीमध्ये गोळ्या टाकायच्यात. आणि त्यानंतर आता इरावती म्हणते की मग एक काम करायचं, त्याला थोडीशी गुंगी येईल आणि मग तो त्याच्या बेडरूममध्ये जाईल. आणि इरावती म्हणते की त्यानंतर तू तिच्या म्हणजे त्याच्या खोलीमध्ये जायचं, खोली लॉक करायची आणि थोड्या वेळाने रडत रडत बाहेर यायचं. तेव्हा आता मालविकाला सगळा प्लान समजलेला असतो. आणि इरावतीने मालविकाला आता अक्षयच्या दुधामध्ये झोपेच्या गोळ्या टाकायला सांगितलेलं असतं. आणि त्यावेळेस पार्वती तिथे असेल याची मी काळजी घेईल. आणि मग याचा अर्थ काय होईल, रमाने अक्षयला नाकारलं आणि अक्षय ट्रेसमध्ये गेला आणि त्याच नंतर अक्षयने तुला जवळ केलं आणि तुमच्यामध्ये वेगळं घडलं असंच त्याचा अर्थ होईल आणि मग तुझ्या लग्नामधला सगळा अडथळा दूर होईल असे आता इरावती सांगते. इरावती म्हणते की कळलं का, आणि नुसतं कळून उपयोग नाही, कारण हे सगळं आजच्या आज करायचंय. इरावती म्हणते की जा छान तयार होऊन ये, अक्षयला तू जास्त आवडली पाहिजेस. तर मालविका खुश होते. मालविकाला आता इरावतीचा सगळा प्लान समजलेला असतो. आणि इकडे आता इरावती तेथून निघून जाताच मालविका आता खूप खुश झालेली असते. पण तेवढ्यात आता मालविकाच्या मोबाईलवर मॅडमचा फोन येतो आणि मॅडम म्हणतात, हे बघा आरोहीच्या पोटात खूप दुखतंय आणि तुम्ही सांगितलं होतं ना आरोहीबद्दल जे काही असेल मलाच फोन करायचा आणि म्हणून मी तुम्हाला फोन केला आहे, प्लीज तुम्ही या आणि तिला लगेच घेऊन जा. आणि आता मालविकाचा चेहरा पडतो. मालविका म्हणते बरं ठीक आहे मी बघते आणि मालविका फोन ठेवते. त्यानंतर आता मालविका विचार करते की काय यार आता कसं करायचं. आणि इकडे आता मॅडम हे आरोहीला समजावू लागतात, हे बघ मी तुझ्या पॅरेंट्सला फोन लावलाय आणि येता येत ती, तू रडू नकोस आणि काळजीही करू नकोस. आरोही आता तशीच रडण्याचं नाटक करत असते. आणि त्यानंतर मॅडम तेथून निघून जातात. तर इकडे गोलू खुश होतो. आरोही शेजारी बसत गोलू म्हणतो की आपला प्लॅन तर एकदम फुलफिल झाला. आणि आरोही म्हणते की मस्तच झालं, आता मालविका तर येऊ दे, मग मी आईबाबांकडे जाईल. आरोही म्हणते की पण जर ती लवकर आली नाही तर माझा प्लॅन फुस होऊन जाणार. आणि इकडे आता गुरुजी हे एका झाडाखाली देवाचे नामस्मरण करत पूजा करत असतात. आणि तेवढ्यात आता जाणारे आणि येणारे लोक आता देवाची हात जोडून प्रार्थना करत असतात. तर रमा तिथे येते आणि आता त्या ओट्यावर गुरुजींसमोर बसते. गुरुजी आता त्यांचे मंत्र म्हणत असतात. रमा आता तिथेच त्या ओट्यासमोर बसलेली असते. तर गुरुजी आता रमाकडे बघतात आणि रमाला आता अक्षयचे ते सगळे बोलणे आठवत असते. अक्षयने म्हटलेले असते की रमा तू कधीच माझ्यावर प्रेम नाही केलं का? एक वर्ष, एक महिना, एक दिवस, एक क्षण. आणि रमाने त्यावेळेस नाही म्हटलेलं असतं. रमा म्हणते नाही आहे माझं तुमच्यावरती प्रेम. आणि रमा कशी पुढे गेली हे सगळं आता रमालाच आठवतं. आणि इकडे आता रमा विचार करते की हे सगळं करणं गरजेचं होतं.
रमाच्या मनात विचार येतो की पण हे सगळं करूनसुद्धा तू अक्षयला विसरणार आहेस का रमा? रमाचं मन म्हणतं की आता नको विचार करूस, कारण आता तू जे केलं ना ते योग्य आहे असं समज. आणि गुरुजी आता रमाकडे बघत असतात. रमाच्या मनात डोक्यात आता विचार चालू असतो. गुरुजी ते बघून आता रमाला म्हणतात की काय पोरी, काय झालं, असं विचार करत काय बसलीस? तेव्हा रमा गुरुजींकडे बघते. गुरुजी म्हणतात की तुझ्या मनात जे काही वादळ उठलं असेल त्याचं तू उत्तर शोध. आणि त्यानंतर आता रमा गुरुजींना सांगते की गुरुजी तुम्ही कौल लावा. गुरुजी म्हणतात ठीक आहे. तर रमा उठून उभा राहते आणि देवासमोर हात जोडते आणि पटकन आता गुरुजी देवाच्या डोक्यावरती दोन आता फुलं ठेवतात. रमा आता देवाकडे बघत असते. रमा देवाला हात जोडते आणि इकडे आता रमा विचार करत देवाला प्रार्थना करते आणि म्हणते की देवा तू मला योग्य मार्ग दाखव. डाव्या बाजूचं फूल पडलं तर अक्षय आणि उजव्या बाजूचं फूल पडलं तर साई. आणि रमा आता देवासमोर ती प्रार्थना करून उभी असते आणि गुरुजीसुद्धा आता ते बघत असतात. आणि आता कोणतं फूल पडणार याची रमाला काळजी लागून राहिलेली असते. आणि त्याच वेळेस आता इकडे साई हा अस्वस्थ झालेला असतो आणि त्याच्या बेडरूममध्ये साई आता अस्वस्थ होऊन रमाला फोन करतो, पण रमा आता फोन उचलत नसते. साई म्हणतो की ही रमा का फोन उचलत नाहीये काय माहिती. आणि साई पुन्हा आता रमाला फोन लावण्याचा प्रयत्न करतो, पण खरोखर रमा फोन उचलतच नसते. साईसुद्धा आता अस्वस्थ होऊ लागतो. त्याच वेळेस साईची आई आता त्याच्या बेडरूममध्ये येते आणि त्याला म्हणते की काय झालं साई? आणि आता ती सगळी रूम फुग्यांनी सजवलेली असते. साईची आई ती रे रूम बघून खुश होते आणि म्हणते की वा साई, ही तर खूप मोठी सजावट केली आणि खूप छान दिसते रूम. आणि साईची आई म्हणते की काय म्हणाली मग रमा? तेव्हा साई म्हणतो की त्या आल्या नाही अजून, मी त्यांनाच फोन लावत होतो आणि येतील ते आत्ता. आणि ते ऐकताच आता संध्या ही डोक्याला हात लावते आणि म्हणते की बाप्पा हे काय चाललंय काय माहिती, एवढी सगळी तयारी केली आणि ती रमा अजून आलीच नाही, थांब मीच तिला फोन लावते. साई आता संध्याला थांबवतो आणि म्हणतो की माई थांब ना, तू येईल त्या, तू काही काळजी करू नकोस, थोडा वेळ वाट बघ. साई म्हणतो की त्या कामात असतील. साईची आई म्हणते तुला सांगितलं ना तिला जास्त सूट देऊ नकोस. साईची आई म्हणते की तू जर एवढी तिला सूट दिली ना, आयुष्यभर तू तिच्या ताटाखालचं मांजर बनून राहशील साई. आणि आता इकडे गुरुजी आणि रमा दोघेही हात जोडून आता बाप्पासमोर उभे असतात. कोणतं फूल पडतं आणि कोणतं फूल नाही याकडे आता दोघ्यां दोघांचेही लक्ष लागून राहिलेले असते. तर तेवढ्या तिकडे साई आता त्याच्या आईला म्हणतो की आई तू जरा दम धर ना. तर साईची आई म्हणते की थांब. आणि साईची आई पटकन आता इकडे रमाला फोन लावते आणि साईच्या आईचा फोन आता लागतो आणि फोन वाजत असलेला बघून आता रमा तिचा मोबाईल घेते आणि रमा आता हॅलो करतात. साईची आई म्हणते की अगं ये, तुला साईची काळजी नसेल पण मला आहे. आणि साईची आई म्हणते की तू साईला भेटणार होती, काय झालं त्याचं, तू तर आज इकडे उगवलीच नाही. आणि रमा म्हणते की सॉरी काकू. तेवढ्यात आता साईची आई म्हणते की मग ये ना, आत्ताच्या आत्ता घरी ये. साई आता त्याच्या आईला थांबवण्याचा प्रयत्न करत असतो, पण साईची आई ऐकायला तयारच नसते.
साईची आई म्हणते की साईला तुला काहीतरी सांगायचं आहे, तर रमा म्हणते हो मी लगेच येते. तेव्हा आता साईची आई फोन कट करते आणि तेवढ्यात आता रमा ही चप्पल घालते आणि आता तशीच रमा जाऊ लागते. आणि तेवढ्यात आता ते देवाच्या डोक्यावरचं फूल पडलेलं असतं, तर गुरुजी रमाला म्हणतात की अगं पोरी तुझा कौल तर बघून जा. पण रमा आता त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि तशीच पुढे निघून जाते. तेव्हा गुरुजी म्हणतात की देवा या ही मुलगी खूप संकटात दिसते आणि हिला तू मार्ग दाखव आणि हिला संकटातून बाहेर काढ, अशी प्रार्थना आता गुरुजींनी केलेली असते. आणि त्यानंतर आता इकडे रमा निघून गेलेली असते आणि तिकडे आता मोठा मालविकाने भयानक प्लान केलेला असतो आणि आरोहीचं आता पोट दुखतंय आणि आरोहीला आता घरी यायचं असतं. त्याच वेळेस आता मालविका एक आयडिया करते आणि आरोहीला किडनॅपिंगचा प्लान करते. त्याच वेळेस आता मालविका एका ॲटो रिक्षावाल्याला ते सगळं सांगते आणि त्या मुलीला बाई बाजूला घेऊन जायचं. तेव्हा आता दोन गुंड आता ॲटो रिक्षातून येतात. तर पटकन आता मालविका त्या मॅडमला म्हणते की मी एक ॲटो पाठवली, त्या ॲटोमध्ये तुम्ही आरोहीला पाठवून द्या. तर आता आरोही त्या ॲटोजवळ जाते आणि म्हणते की ड्रायव्हर काका मला घरी जायचं आहे. तर ड्रायव्हर म्हणतो बस रिक्षामध्ये बस, आणि आरोही आता रिक्षात बसते. ड्रायव्हर आता ॲटो रिक्षा चालू लागतो. तेवढ्यात आता आरोही म्हणते की पण काका हा रस्ता तर माझ्या घरचा दिसत नाही आहे. तेवढ्यात आता शेजारी तो दुसरा गुंड बसलेला असतो. तो म्हणतो की तुला आम्ही किडनॅप करून चालवलं आहे. तेव्हा आरोहीला धक्का बसतो. आणि इकडे आता रमा ज्या वेळेस आता स्कूलमध्ये जाते त्याच वेळेस आता आरोही घरी गेल्याचे रमाला कळते. मॅ तेव्हा आता रमा म्हणते की कुणाबरोबर पाठवलं तिला, तर मॅडम म्हणते की एक फक्त रिक्षावाला आला होता आणि तो आरोहीला घेऊन गेला. तर आता रमाला संशय येतो आणि रमा हे पटकन आता अक्षयच्या घरी येते. मालविका समोर येताच आता रमा म्हणते की आरोही कुठे? तेव्हा आता मालविका म्हणते मला काय माहिती. तेव्हा रमा म्हणते की तू जास्त नाटकं करू नकोस, आरोही घरी आली का? मालविका म्हणते नाही. तर तेवढ्यात अक्षय तिथे येत म्हणतो काय झालं? तेव्हा रमा म्हणते की आरोही कुठे? तेव्हा अक्षय म्हणतो आली असेल. तर रमा म्हणते की ती आलेली नाही आहे आणि आरोही कुठे? तर आता अक्षयला सुद्धा धक्का बसतो आणि मालविकाला आता रमा विचारत असते आरोही कुठे म्हणून. आणि अक्षय म्हणतो की साधारणतः ती बरोबर नऊ वाजता घरी येते. रमा म्हणते की मग आली का ती घरात? तर अक्षय म्हणतो नाही आली. तर रमा म्हणते नाही आहे ती घरात. आणि आता रमाला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो आणि मालविकाने आरोहीला किडनॅप केल्याचे सत्य आता रमासमोर आलेले असते. तेव्हा आता रमा मालविकाचा खरा चेहरा समोर आणून आरोहीची कशी सुटका करते आणि अक्षय कसा पुन्हा आता रमाचा होतो हे बघण्यासाठी आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.